माझे नाव अनुजा प्रल्हाद माचवे. मी व संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालय अहमदपूर हे वर्ग पहिली अ ची शिक्षिका आहे. आज आम्ही विद्यार्थ्यांना बाजारपेठ म्हणजे काय आणि बाजारपेठेमधील जे फळं भाज्या येतात त्यांचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आणि भाव कसा असतो काय नाही हे दाखवण्यासाठी इथे घेऊन आलेलो आहोत.
मी संत ज्ञानेश्वर विद्यालयातील सहशिक्षक सतीश संग्राम साबणे, संत ज्ञानेश्वर विद्यालय अहमदपूर या ठिकाणाहून आम्ही इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना बाजार काय असतो हे प्रत्यक्षात दाखवण्यासाठी आणि व्यवहार काय असतो, भाजीपाला विकत घेत असताना आपल्या पैशाची देवाणघेवाण कशी होते, आपण एखादा भाजीपाला विकत घेत असताना त्याचा भाव विचारून ते भाजीपाला विकत घेणे, त्याचबरोबर योग्य तेवढे पैसे देणे, परत पैसे वजाबाकी यामधून विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात समजली जाणार आहे. याचं प्रात्यक्षिक आम्ही विद्यार्थ्यांना या सोमवारच्या बाजारात या ठिकाणी आणून आम्ही प्रत्यक्षात देत आहोत आणि विद्यार्थ्याला यातून ज्ञान, व्यवहार ज्ञान काय असते, भाजीपाला आपले आई किंवा वडील बाजार करत असताना कशा पद्धतीने बाजार करतात हे प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना दाखवण्यासाठी आम्ही विद्यार्थ्याला या ठिकाणी घेऊन आलो. धन्यवाद.
नमस्कार, मी सय्यद सर, संत ज्ञानेश्वर विद्यालय अहमदपूर येथून आम्ही पहिलीचे विद्यार्थी आणलेले आहेत. बाजार सोमवारचा आठवडी बाजार असतो, त्या बाजारासाठी आम्ही पहिलीचे विद्यार्थी आणलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना हिशोब कसा करता यावा, बाजार कसं घेतल्यानंतर किती पैसे झाले, ते परत पैसे कसं घेता येतील आणि कसं व्यवहार करता येईल ह्यासाठी आम्ही पहिलीच्या विद्यार्थ्यांना शाळेतून.